नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. नारायण राणेंची मंत्रिमंडळातून उचलबांगडी, भाजपचा नारायण राणेंना डच्चू, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची लवकरच मंत्रिमंडळातून उचलबांगडी होणार असून त्यांना केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळातून बडतर्फ करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची केंद्रातील मंत्रिमंडळातून उचलबांगडी होणार असल्याच्या चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. या संदर्भात ठाकरे गटाचे नेते आमदार वैभव नाईक, ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत, ठाकरे गटाचे दुसरे खासदार संजय राऊत, आदित्य ठाकरे, एवढंच काय तर राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, नाना पटोले इत्यादी नेत्यांनी देखील भाष्य करत नारायण राणे यांची आता भाजपला गरज राहिली नाही. एवढंच नाही तर भाजपने केवळ उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोलण्यासाठी राणेंचा वापर केला आणि आता भाजप राणेंना डच्चू देणार असून राणेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी होणार असल्याचा दावा या नेत्यांनी केला आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता 26 फेब्रुवारी रोजी राज्यसभेच्या रिक्त झालेल्या जागांवरती निवडणुका पार पडणार आहे आणि या निवडणुकामधून भाजप राणेंना डच्चू देणार असून राणेंचं नाव वगळण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या संदर्भात भाजप पक्षाने अद्यापही स्पष्टीकरण दिलं नाही. त्यामुळे भाजपमध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण आहे. या संदर्भात बोलत असताना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी नारायण राणे यांची निश्चितपणे मंत्रिमंडळातून हकालपट्टी होणार असून राणेंना आता साधा सरपंच देखील होता येणार नाही अशी टीका केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून खरंच भाजप पक्ष राणेंना डच्चू देतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.